विवाहित महिला सीमा मेश्राम ह्या सकाळी घरात काम करत होत्या. त्याचवेळी त्यांच्या पायाजवळून उंदीर गेला. त्यांना काही झालं नव्हतं, पण पुढे काय घडलं पाहण्याआधी मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. 5 ते 6 महिन्याखाली घडलेली ही घटना आहे. वर्धा जिल्ह्यातील पिंपळगाव येथील किशोर मेश्राम यांच्या पत्नी सीमा मेश्राम या 23 मे रोजी सकाळी 9 वाजताच्या दरम्यान घरात घरकाम करत होत्या. काम करत असताना त्यांच्या पायाला काहीतरी चावल्याचा भास झाला. त्याचवेळी पायाजवळून उंदीर गेला. चावा घेतलेल्या जागेवर खूप वेदना होत होती, म्हणून त्यांना हिंगणघाट येथील उपजिल्हा रुग्णालयात आणले. तेथील डॉक्टरांनी त्यांना औषध उपचार करून घरी पाठवले. त्या घरी परतल्यावर खूप अस्वस्थ वाटायला लागले आणि वेदना जास्त होऊन छातीत दाटल्यासारखे वाटायला लागले. खरं तर महिलेच्या पायाला सर्पदंश झालेला होता. अस्वस्थ वाटायला लागले म्हणून पुन्हा उपजिल्हा रुग्णालय गाठले. त्यांच्या पतीने डॉक्टरांना सर्व घटना सांगितली, पण डॉक्टरांनी लागलीच उपचार न करता काही वेळ थांबून ठेवले. त्यानंतर सेवाग्रामच्या रुग्णालयात जाण्याचा सल्ला दिला. त्यामुळे खाजगी वाहिकेने त्यांना सेवाग्राममध्ये आणत असताना वाटेतच सीमा यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूने हळहळ व्यक्त होत होती.